तिथून सुखरूप येऊन दाखवा, ठाकरेंचं भैयाजी दे जोशींना ओपन चॅलेंज. चिल्लरवरून फडणवीसांना सवाल. मुंबईची कोणती एक भाषा नसून अनेक भाषा आहेत. मुंबईत येणाऱ्या व्यक्तीनं मराठी शिकलं पाहिजे असं काही नाही, असं विधान करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वरिष्ठ नेते यांनी वाद ओढवून घेतलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी जोशींच्या विधानाचा समाचार घेतलेला आहे. जोशींचं विधान म्हणजे भाजप संघाचा छुपा अजेंडा आहे का, असंही त्यांनी विचारलेलं आहे. कोरटकर चिल्लर असल्याचं फडणवीस म्हणाले. आता तेच फडणवीस भैयाजी जोशी चिल्लर आहेत असं म्हणणार का, असा रोकडा सवाल माजी मुख्यमंत्र्यांनी उपस्थित केलेला आहे. ते मुंबईत विधिमंडळाच्या आवारात माध्यमांशी बोलत होते आणि भैयाजी जोशींनी उद्धव ठाकरे यांनी अनाजी पंतांची उपमा दिली. महायुतीच्या सगळ्या आमदारांना छावा चित्रपट दाखवण्यासाठी खास शो आयोजित करण्यात आलेला होता आणि ते सगळे लोक छावा बघत असताना या काळातील अनाजी पंत इकडे येऊन मराठी अमराठी असं विष कालवून गेलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज जन्माला येऊ शकत नाहीत, पण महाराष्ट्रात फूट पाडणारे औरंगजेब आणि त्यांना मदत करणारे अनाजी पंत जन्माला आलेले आहेत आणि येत आहेत. याशिवाय आमचं दुसरं दुर्दैव असू शकत नाही, अशा शब्दात ठाकरे जोशींवर बरसले आहेत.
त्यावेळेला आपण एक मला माहिती दिली होती की काल महायुतीच्या सर्व आमदारांना छावा पिक्चर दाखवण्यासाठी खास खेळ किंवा खास शो आयोजित केलेला आणि आपल्या समोरच ही कल्पना ज्यांनी मांडली त्यांचं मी जाहीर अभिनंदन केलं. दुर्दैवाने हे सगळी लोक, त्याच्यात गद्दार लोक गेलेच नव्हते, पण ही सगळी लोक छावा चित्रपट बघताना अनाजी पंत या काळातले हे इकडे येऊन मराठी अमराठी असा असं विष कालवून गेलेले आहेत. दुर्दैवाने असं झालेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येऊ शकत नाहीत, छत्रपती संभाजी महाराज पुन्हा जन्माला येऊ शकत नाहीत, पण महाराष्ट्रामध्ये फूट पाडणारे औरंगजेब आणि औरंगजेबांना मदत करणारे अनाजी पंत मात्र याही जमान्यात जन्म जन्माला आलेत आणि येत आहेत. याच्यासारखं दुसरं दुर्दैव का असू शकत नाही. काल अशी काही लोक आपल्या देशात आहेत की जणू काही ब्रह्मदेवाला आम्हीच जन्म दिला आणि जगभर ब्रह्मज्ञान सांगत फिरत असतात. त्यातलेच काल अनाजी पंत, काय त्यांचं नाव,
भैयाजी जोशी.
आता त्यांची मातृभाषा कोणती कल्पना नाही मला, पण त्यांनी येऊन मुंबईमध्ये घाटकोपरला मुंबईमध्ये राहणाऱ्याला मराठी आलीच पाहिजे अशी काही गरज नाही असं एक द्वेषाचं, आता त्याला गोमूत्र म्हणायचं की काय कळत नाही मला, पण शिंपडून गेले. याचा अर्थ असा की हा संघाचा छुपा एजेंडा आहे, भाजपचा छुपा एजेंडा आहे. ह्यांचे दाखवायचे दात आणि खायचे दात हे वेगळे आहेत. आता जर का तुम्ही बघितलं असेल तर बऱ्याच दिवसात हिंदुस्थान पाकिस्तान हा विषय त्यांनी काढलेला नाही. मग काय तर बटेंगे तो कटेंगे. आता बटेंगे तो कटेंगे म्हणजे हिंदू मुसलमान केवळ नाही, तर मराठी अमराठी, मराठीमध्ये पुन्हा मराठा मराठी, तर असं सगळं वाटणी करायची आणि आपण राज्य बळकवायचं. हे जे कोणी अनाजी पंत काल आले होते, त्या अनाजी पंतांना मी सांगतोय की मी तुम्हाला त्यांना आव्हान देतोय की अशी भाषा त्यांनी अहमदाबादमध्ये जाऊन करून दाखवावी, तामिळनाडूमध्ये करून दाखवावी, कर्नाटकात, केरळमध्ये, बंगालमध्ये ही तिकडे भाषा करून नुसती दाखवावी. आणि भाषा करून दाखवायची नाही तर भाषा करून सुखरूप येऊन दाखवावं. मराठी माणूस हा सहृदय आहे, दयाशील आहे, म्हणून कोणी यावं आणि टपली मारून जावं अशी आता ही पद्धत आहे. आणि यातून मराठी माणूस हा भाजप किंवा संघ खिसगंटीत धरत नाही. आम्हाला मराठी माणूस काय मतं देणारच आहे, जातोय कुठे? आणि ही मुंबई तोडण्याचा, म्हणजे मुंबईमध्ये इथली भाषा गुजराती, इथली भाषा मराठा. अनिल, तुम्ही अं, आता विधान परिषदेचा मुद्दा मांडला, सगळ्यांनीच चांगला, शशिकांत बोलले, भाई जगताप बोलले, सगळ्यांनीच चांगले मुद्दे मांडलेले.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.